आनंदाची गोष्ट आहे, राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब प्रचाराच्या निमित्ताने येत आहे. राजकीय दृष्ट्या जरी इथं आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या विरुद्ध लढत असलो तरी मला आजपर्यंत शिंदे साहेबांनी कायमच मदत करण्याची भूमिका ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी शिंदे साहेबांनी मागच्या 3 वर्षात मी आमदार झाल्यापासून मला दिलेला आहे. 50 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी त्यांनी मला आजपर्यंत नगरविकास खात्याच्या माध्यमातून विविध कामांसाठी दिलेला आहे. आणि मला निश्चित अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा मी साहेबांकडे जाईल आणि भरघोस अशा निधीची त्यांच्याकडे मागणी करेल. आणि मला खात्री आहे की ते असतील आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि हे जे सरकार आहे हे निश्चित आमच्या पाठीशी उभं राहील आणि या शहराच्या विकासासाठी जे जे करणं शक्य आहे त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आम्हाला मदत मिळेल याची मला 100% अपेक्षा आहे.
हे बघा, कोण बोलतं काय बोलतं म्हणून चालत नाही. मी महायुतीचा आमदार आहे. मी आमदार नव्हतो तोपर्यंत तुमचे संबंध लाख चांगले असतील, आजही चांगले असतील, पण राजकीय दृष्ट्या जिथं विचारील त्यावेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब हे संगमनेरच्या महायुतीच्या आमदाराच्या पाठीशी उभे राहतील ही मला खात्री आहे ना. शिंदे साहेबांनी आजपर्यंत विकास काम करताना भेदभाव नाही केला, आला त्याला देत गेले. तो देणावाला देना बँक आहे. शिंदे साहेब ही देना बँक आहे, देणारे माणसं आहेत, घेना बँक नाही येते. त्याच्यामुळं दिलं असेल त्यांनी, मी आमदार नसताना दिलं असेल. आता मी आमदार आल्यानंतर आज शिंदे साहेब आमदार त्यांच्या पक्षाच्याला पाहतील का असं यांनी काय मोठा तीर मारलाय. 53 तालुक्याचे आमदार झाले आणि 53 तालुक्यामध्ये फक्त तुम्ही संगमनेरमध्येच 15 प्रभागात गुंतून बसलेत. त्यामुळं निवडणूक काही संगमनेरचीच नाही, सिन्नरची बी आहे, सगळीकडचीच आहे.